मंत्रालयामध्ये Shiv sena आणि भाजप मंत्र्यांची बैठक झाली. मुख्यमंत्री फडणवीसांच्या दालनात ही सध्या बैठक सुरू आहे. पालकमंत्री पदाबाबत बैठक असल्याची माहिती मिळते. भरत गोगावले, प्रताप सरनाईक या बैठकीला उपस्थित आहेत. सोबतच नितेश राणे आणि चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा बैठकीला हजर असल्याची माहिती आहे. मंत्रालयात सध्या Shiv sena आणि भाजप मंत्र्यांची बैठक सुरू असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या दालनात ही बैठक सुरू आहे. पालकमंत्री पदाबाबत ही बैठक असल्याची माहिती मिळते. भरत गोगावले, प्रताप सरनाईक, नितेश राणे आणि चंद्रशेखर बावनकुळे या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा अजूनही तिढा आहे आणि हा तिढा सोडवण्यासाठी सध्या फडणवीसांच्या दालनात बैठक सुरू असल्याची माहिती आहे. पालकमंत्री पदासंदर्भात ही बैठक होते. या बैठकीसाठी भरत गोगावले, प्रताप सरनाईक सोबतच नितेश राणे आणि चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा उपस्थित आहेत. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, सध्या फडणवीसांच्या दालनामध्ये ही बैठक सुरू आहे. आज पालकमंत्री पदाबाबत काही निर्णय होऊ शकतो का? तिढा सुटू शकतो का?
दोन दिवसात पालकमंत्री पदाचा निर्णय होऊ शकतो हे गिरीश महाजन यांनी केलेला आहे आणि तो झालेला पाहायला कारण गेल्या अनेक केलेला आहे. आणखी काही दुसरे विषय आहेत, कारण बजेट देखील आहे आणि या बजेटमध्ये आपापल्या विभागांना जास्तीत जास्त निधी कशा प्रकारे मिळावा या संदर्भात देखील मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घालण्यासंदर्भात देखील या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काही विषय जे आहेत ते मुख्यमंत्र्यांकडे प्रत्येक विभागाचे, खास करून शिवसेनेच्या मंत्र्यांचे राहिलेले आहेत. त्या संदर्भात सोडवून घेण्यासंदर्भात, त्यावर मार्ग काढण्यासंदर्भात देखील बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. आणि एकंदरीतच गेल्या वीस मिनिटांपासून ही बैठक सध्या Devendra Fadnavis यांच्या दालनामध्ये सुरू आहे.
धन्यवाद कृष्णा त्या सविस्तर माहितीसाठी. तर या बैठकीमध्ये पालकमंत्री पदासोबत इतर कोणकोणत्या विषयांवर चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.